दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी पोलिसांनी ऑपरेशन मुस्कान अंतर्गत एक मोठी कारवाई केली आहे आणि 4 अल्पवयीन मुलींना लैंगिक अत्याचाराच्या चंगुलातून मुक्त केलंय. आरोपी दाम्पत्य बजरंग कारभारी साळुंखे वयवर्षे 39 आणि शीतल बजरंग साळुंखे वयवर्षे 40, दोघेही राहणार दवणगाव, तालुका राहुरी यांना अटक करण्यात आली असून त्यांच्यावर कलम 376, 376(2) आणि पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. 17 सप्टेंबरला रात्री 9:30 वाजता अहिल्यानगर येथील स्नेहालय संचलित उडान फाउंडेशन संस्थेच्या स्वयंसेवक पूजा दहातोंडे यांनी राहुरी पोलीस ठाण्याला माहिती दिली की तालुक्यातील एका ठिकाणी 4 बहिणींवर मागील 3 ते 4 वर्षांपासून सतत लैंगिक अत्याचार होत आहेत. 4 बहिणींपैकी एक सज्ञान झाल्यानं आणि तिला याबाबत समज आल्यानं तिनं सदरची बाब स्नेहालय संस्थेला सांगितल्यावर स्नेहालयाच्या स्वयंसेवकांनी तात्काळ राहुरी पोलीस ठाणं गाठलं आणि उर्वरित 16 वर्ष, 14 वर्ष आणि 10 वर्ष वयाच्या तीनही मुलींची या अत्याचारातून सुटका केली आहे.
स्नेहालय संचलित फाउंडेशनच्या पीडित मुलगीसोबत येऊन कळविले की पीडित मुलगी ही विभक्त राहत असल्याने वडिलांनी तिला ओळखीच्या लोकांकडे तिला व तिच्या 3 बहिणींना सांभाळ करण्यासाठी ठेवले असता ओळखीच्या लोकांनी गुन्ह्यातील आरोपिताने पीडिता हिच्यावर व तिच्या बहिणींवर सन 2020 पासून वेळोवेळी बळजबरीने शारीरिक संबंध ठेवले वगैरे मजकुराने फिर्याद दिल्याने सदरचा गुन्हा राहुरी पोलीस स्टेशनचे दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याच्या तपासात एक आरोपित व त्यास मदत करणारी त्याची पत्नी यांना अटक करण्यात आली असून उर्वरित आरोपितांचा शोध घेऊन पुढील कार्यवाही करीत आहोत. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री गार्गेसो, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री वाकचौरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर श्री भवर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोनी संजय ठेंगे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही पोलीस उपनिरीक्षक राजीव जाधव, पोलीस हवालदार Yadav, police constable Lipne, police constable Nadeem Shaikh, police constable Dhakane, police constable Kurade, police constable शेख, महिला पोलीस कॉन्स्टेबल नाचन, महिला पोलीस कॉन्स्टेबल पवार यांनी सदरची कारवाई केली.
पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक राजू जाधव यांच्या पथकानं तातडीनं मध्यरात्री 12:30 वाजता ही कारवाई केली आहे. तर या मुलींना समुपदेशनानंतर स्नेहालय संस्थेमध्ये दाखल केलं गेलंय. या कारवाईत कार्यकारी दंडाधिकारी सोपान बाचकर, पंच तसेच पोलीस कर्मचारी राहुल यादव, शकूर सय्यद, गणेश लिपणे, अंकुश भोसले, प्रमोद ढाकणे, नदीम शेख, सतीश कुऱ्हाडे, मीना नाचन, वंदना पवार, शिवानी गायकवाड, अंजली गुर्वे यांनी सक्रिय सहभाग घेतला. दरम्यान ऑपरेशन मुस्कान मोहिमेद्वारे गेली वर्षभरात राहुरी पोलिसांनी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वात अपहरण तसेच लैंगिक अत्याचारातील तब्बल 86 मुलींची सुटका केली आहे. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 29 91 90 आणि 8108 17 63 65.